विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपल्या नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. तर yes, very good afternoon to all of you. नमस्कार, राम राम. अपेक्षा करतो, प्रार्थना करतो की तुम्ही सगळे विद्यार्थी निरोगी असणार आणि चांगल्या प्रकारे अभ्यास तुमचा सुरू असेल. बरोबर आहे. भरपूर विद्यार्थी नेहमी एक प्रश्न विचारतात की सर अभ्यास करायचा कसा? आणि सेकंड खूप इम्पॉर्टंट असतं, ज्यावेळेस कोणता विद्यार्थी अभ्यास करतो, अभ्यास केल्यानंतर त्याला रिवाइज करणं हे आपल्या सिलेक्शनसाठी सगळ्यात इम्पॉर्टंट असतं. बरोबर आहे. Because कुठलीही गोष्ट एकदा वाचल्याने ते आपल्या ब्रेनमध्ये, आपल्या मेमरीमध्ये कॉन्स्टंटली सेव्ह राहत नाही. बरोबर आहे. ज्या वेळेस आपण त्याला मल्टिपल टाइम रिवाइज करू त्याच वेळेस ती गोष्ट आपल्या ब्रेनमध्ये स्टोअर राहतं, आपल्या मेमरीमध्ये स्टोअर राहतं. मग ते रिव्हिजन करायची कशी? बरोबर आहे. आणि आपण जे रिव्हिजन करतो ते कोणत्या लेवलची करतो? आपण असं म्हटलं की सर मी हे पुस्तक एवढ्यांदा वाचलेलं आहे, मी हा टॉपिक इतक्यांदा वाचलेला आहे, तरी मला हा टॉपिक आठवत नाही. Okay, so because of it's a wrong type of revision. Okay, जो तुमचा रिव्हिजन करण्याचा मार्ग आहे तो चुकीचा आहे या ठिकाणी. मग रिव्हिजन करावी कशी लागते, कुठून रिव्हिजन करावे लागते, जेणेकरून कुठलीही एखादी गोष्ट एक लॉंग स्पॅनसाठी, एक लॉंग टाइमसाठी आपल्या लॉंग टर्म मेमरीमध्ये सेव्ह होईल. बरोबर आहे. मग ते कशी करायची असते हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तो बरोबर आहे. Yes, very good afternoon, very good afternoon. चालतंय, सुरुवात करतो मी आपल्या आजच्या व्हिडिओची, that is how to provide or how to prove our revision. सगळ्यात पहिलं रिव्हिजन करताना येणारे प्रॉब्लेम, मल्टिपल प्रॉब्लेम. आता काय सुरू आहे बघा प्रत्येकाचं, hello sir W R D कधी येणार? अरे डब्ल्यू आर डी येणार, बरोबर आहे. हे आता कितीतरीदा आपण सांगितलेलं आहे. सर डब्ल्यू आर डी कधी येणार? प्रॉब्लेम का? अबे, आपल्या विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम काय? एक जाहिरात येत नाही, सर बीएमसी कधी येणार, सर ते कधी येणार, सर डब्ल्यू सी डी कधी येणार. जाहिरात येऊन जात पण आहे, येऊन जात पण आहे, येतात जाहिराती, पेपर पण होतात, आपण परत ते गेलं का सर मग हे कधी येणार? अरे तू अभ्यास किती आहे, तू अभ्यास किती करतोय आणि तू डिमांड कुठली करतोय? जाहिराती येणार आहे, जागा खाली आहे, रिक्त पद आहे, तर सगळ्या गोष्टी येणारच आहे. मग असं आहे का की जाहिरात आल्यानंतरच तुम्ही अभ्यास करणार आहेत? असं तर अजिबात नाही. आणि असं जर असेल तर तुमचं तसे सिलेक्शन होणार नाही. नाही सर जागा असेल तर मी अभ्यास करतो, नाही तर मी आता झोपा काढतो, शक्य नाही ना. जाहिरात येणार आहे तुम्हाला माहित आहे, मग जाहिरात उद्या येऊ, परवा येऊ, दोन महिन्यानंतर येऊ की तीन महिन्यानंतर येऊ, पण जाहिरात येणार आहे ना. आपला अभ्यास करा. उगाच त्या गोष्टी की सर हे कधी येईन, सर त्याचा रिझल्ट कधी लागन, बरोबर आहे. ज्या गोष्ट आपल्या कंट्रोलमध्ये राहत नाही ना त्या गोष्टीचा कधी विचार करायचा नाही. जी गोष्ट आपल्या कंट्रोलमध्ये आहे त्या गोष्टीचा विचार करा, त्या गोष्टीवर एफर्ट्स द्या, नक्की तुमचं सगळं चांगलं होईल.
So what are the problems of revision? का बरं रिव्हिजन आपल्याला आवडत नाही? ओके, रिव्हिजन करायला म्हटलं की रिव्हिजन कोणत्याच विद्यार्थ्याला आवडत नाही. अभ्यास जर तुम्हाला वाटलं की एखादा चॅप्टर तुम्हाला वाचायचा आहे आणि ते फर्स्ट टाइम तुम्ही वाचताय तर तुम्हाला चांगलं वाटेल, बट जर तुम्ही म्हटलं की हे तू दोन वेळा वाचलाय तिसऱ्यांदा पण वाच, तर तुम्ही म्हणा की sir it is very boring. Okay, हे जाऊ द्या सर, मी दोनदा वाचलाय, आता मी काही आता मी काहीतरी वेगळं वाचतो. तर सगळ्यात पहिला प्रॉब्लेम असतो की रिव्हिजन आपल्याला बोरिंग वाटतं. ओके, बोरिंग वाटतं, सगळ्यात पहिला प्रॉब्लेम हा आहे, रिव्हिजन फार बोरिंग वाटतं आपल्याला, त्याच्यामुळे ते कंटाळा येतो कधी कधी. ओके, सेकंडली आपण अभ्यासाची सुरुवात, जसं की आता यातले पोरं आहे, ओके, जे नेहमी विचारतात की सर डब्ल्यू आर डी जाहिरात कधी येणार, बरोबर आहे. आता हे पोरं अभ्यासाला सुरुवात कधी करतात? डब्ल्यू आर डी जाहिरात आल्यानंतर, बरोबर आहे. मग डब्ल्यू आर डी जाहिरात आल्यानंतर तुम्हाला टेक्निकलचा अभ्यास करायचा, तुम्हाला नॉन टेक्निकलचा अभ्यास करायचा आहे. मग आता दोन महिने जाहिरात आली की लगेच दोन महिन्यात त्याचा पेपर होतो, बरोबर आहे. मग या दोन महिन्यात तुम्ही टेक्निकलचे चौदा सब्जेक्ट आणि नॉन टेक्निकलचे पाच चार पोर्शन तुम्ही खरंच दोन महिन्यात वाचू शकता का रे? वाचान पण, अभ्यास करान पण, पण हे फक्त फर्स्ट रिडिंग राहील तुमची, सिंगल रिडिंग. कोणती रिडिंग राहणार? Single reading. आणि हे जे कोणते सिंगल रिडिंगवर तुम्ही काम करता ना, हे जे कोणतं सिंगल रिडिंगवरती आपण काम करतो, हे खरंच आपल्याला तुम्हाला वाटतं एकदा तुम्ही गोष्ट कोणती वाचली, एकदा तुम्ही एखादं लेक्चरवर वगैरे बघितलं, लेक्चर बघितलं झालं बा सर माझ्या डोक्यात सेव्ह, आता मला काही दुसरं करायची गरज नाही, झाला पुरा पाठ, असं कधी होते का रे? असं कधीच होत नाही. मग या दोन महिन्यात आपण जर अभ्यास केला, या दोन महिन्यात जर आपण प्रत्येक गोष्ट एकदा वाचली तर ती गोष्ट सेव्ह राहणारच नाही आपल्याकडे, अजिबात नाही. मग म्हणतो सर अभ्यास करूनही सिलेक्शन झालं. अरे तू अभ्यास केलाच नाही, तू फक्त एकदा वाचलाय, कसं काय तुझ्या डोक्यात एवढं फिट राहील? रिकॉल होत नाही सर, कसं काय रिकॉल होईल? बरोबर आहे. तर आपल्यालाकडे सगळ्यात पहिले तर रिव्हिजन करण्याचा कधी वेळ भेटत नाही, कारण की आपण अभ्यासालाच लेट सुरुवात करतो. रिव्हिजन सगळ्यात पहिले बोरिंग वाटतं. आणि तिसरा मोठा प्रॉब्लेम म्हणजे रिव्हिजन करायची कशातून आहे, बरोबर आहे की नाही, की रिव्हिजन करायची कशातून आहे हेही सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. परत ते एखादं लेक्चर आपण बघितलं, बरोबर आहे, क्लासमध्ये होतो आपण, क्लासमध्ये लेक्चर बघितलं, मग सर परत तो लेक्चर बघायचा आहे का, त्याला रिव्हिजन म्हणते का? बरोबर आहे, तर त्याला रिव्हिजन म्हणत नाही. परत तुम्ही एखादे लेक्चर एक लेक्चर तुम्ही केलं आणि परत रिव्हिजन म्हणून तुम्ही परत ते लेक्चर जर करताय तर रिव्हिजन अजिबात नाहीये, बरोबर. काही पोरं अशी यालाही रिव्हिजन म्हणतात, ते रिव्हिजन नाहीच आहे. ओके, मग आता रिव्हिजन करावी काऊन लागते हे सगळ्यात इम्पॉर्टंट, बरोबर आहे, की आपल्या लॉंग टर्म मेमरीमध्ये ती गोष्ट सेव्ह राहिली पाहिजे. आपण एखादी गोष्ट ज्यावेळेस बघतो, ओके, फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एखादा टॉपिक आता शिकवला तर तुम्हाला असं वाटेल की हा हा मला टॉपिक समजला, पण समजला नाही, तो तुमच्या फक्त शॉर्ट टर्म मेमरीमध्ये सेव्ह झालेला आहे, कारण की तुम्ही आताच ते बघितलाय ना, तर लगेच तुम्हाला असं वाटतं की हा. कधी कधी तुम्हाला जर मी विचारलं की सांग रे बाबा दोन दिवसाआधी तू काय जेवण केलेलं होतं, तुमच्याकडे त्याचं उत्तर आहे का? नाही, तुम्हाला मे बी ते आठवणारच नाही, कारण की तुम्ही फक्त जेवण करताय, तुम्हाला वाटतं की हा मी आता हे जेवण करतोय, बट ते सेव्ह असते आपल्या शॉर्ट टर्म मेमरीमध्ये, बरोबर आहे. मग त्या शॉर्ट टर्म मेमरीमध्ये काही तासानंतरच, काही दिवसानंतरच ती गोष्ट तिकडून इग्नोर होऊन जाते, निघून जाते, ती गोष्ट वापस हे होऊन जाते.
मग त्याला कॉन्स्टंटली ते नेहमी आपल्याला आठवलं पाहिजे, म्हणून ते आपल्या लॉंग टर्म मेमरीकडे ते गेली पाहिजे ती गोष्ट. आणि लॉंग टर्म मेमरीकडे जाण्यासाठी त्याला परत एकदा बघावंच लागतं, बरोबर आहे. मग रिव्हिजन करायची काऊन आहे सगळ्यात इम्पॉर्टंट. फॉर एक्झाम्पल एखादा व्यक्ती आहे त्याचं फार मोठं वजन वाढलेलं आहे, बरोबर आहे. तो डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टरने त्याला सांगितलं की तुला बाबा सायकलिंग करायचं आहे. काय करायचं आहे तुला? सायकलिंग करायचं आहे, बरोबर आहे. आणि तो म्हणते सर सायकलिंग करणं मला फार जीवावर येतं. डॉक्टर त्याला दोन ऑप्शन देतो की बाबा एक काम कर, तू दररोज आहे ना पंधरा मिनिटं सायकलिंग कर. किती मिनिटं? दररोज तू पंधरा मिनिटं सायकलिंग कर. हा, दररोज तू किती मिनिटं सायकलिंग कर? तर दररोज तू पंधरा मिनिटे सायकलिंग कर, बरोबर आहे, डेली. किंवा डॉक्टर त्याला दुसरा सल्ला देतो की एक काम कर, तू पूर्ण महिन्यातून चारच दिवस सायकलिंग कर, पूर्ण महिन्यातून चारच दिवस सायकलिंग कर, पण प्रत्येक दिवसाला मग तू चार चार तास सायकलिंग कर. प्रत्येक दिवसाला किती? चार चार तास सायकलिंग कर. काय वाटतं तुम्हाला तो व्यक्ती, ओके, काय वाटतं तुम्हाला तो व्यक्ती दोन पैकी कुठल्या ऑप्शनला चूज करणार? सायकलिंग करायचं आहे दररोज पंधरा मिनिटं की महिन्यातून चार दिवस असे की चार तास, दररोज चार तास करायचं सायकलिंग? ओके, ऑब्व्हियसली गोष्ट आहे तो व्यक्ती या पंधरा मिनिटाकडे जाणार. दिवसाला पंधरा मिनिटं म्हणजे काहीच नाही. आता हेच तुम्ही एक्झाम्पल तुमच्या स्टडीमध्ये अप्लाय करा बरं, की जर तुम्हाला मी म्हटलं की तुम्हाला बाबा एक सब्जेक्ट झाल्यानंतर तू दुसरा वाचशील, दुसरा वाचल्यानंतर तिसरा वाचशील, तर तुला कशी रिव्हिजन करायची आहे? दिवसाला तू एक सब्जेक्ट जर वाचला, दिवसाला जर तू एक टॉपिक वाचला, तो टॉपिक वाचल्यानंतर तू लगेच त्याला पंधरा मिनिटांमध्ये रिवाइज करशील का? की तू म्हणशील की नाही सगळं होऊ द्या, ओके, आणि एकट्टे मी एक महिना झाला अभ्यास, एक महिन्यामध्ये चार दिवस काढणार, त्या चार दिवसामध्ये दररोज मी चार चार तास रिव्हिजन करणार, बरोबर आहे. आपण चूज करतो हा मार्ग की सगळं जमा होऊ दे, नंतर मी एकट्टे ज्यावेळेस परीक्षा येणार ना, ज्यावेळेस पेपर येणार, त्या पेपरच्या वेळेस मी रिव्हिजन करणार, पेपरच्या वेळेस मी रिव्हिजन करणार. मग तो एका टॉपिकची रिव्हिजन करावं लागते का आपल्याला त्यावेळेस? नाही, आपल्याला पूर्ण टॉपिकची रिव्हिजन करावं लागते. आणि खरंच आपला ब्रेन एवढं सगळं ऍक्सेप्ट करणार आहे का रे? एंड टाइमला ज्यावेळेस तुमचा पेपर असतो, पेपरच्या वेळेस सगळ्यात पहिले तर आपलं बॅक एंड माइंडमध्ये आपल्याला त्या पेपरचं टेन्शन असतं, त्या टेन्शन झोनमध्ये आपण सगळ्या सब्जेक्टचं चार चार तास रिव्हिजन करतो, कसं काय ते ऍक्सेप्ट करणार आपलं ब्रेन? अजिबात आपलं ब्रेन ते ऍक्सेप्ट करणार नाही. पण जर तुम्ही असं विचार केला की सर मी दररोज एक लेक्चर जर मी केलं, एक क्लास जर मी आज कोणता केला, एक जर मी कोणत्या पुस्तकातून एखादा कंटेंट वाचला, त्यानंतर मी त्याला सेम डेला पंधरा मिनिटांमध्ये त्याची रिव्हिजन करून त्याला मोकळं करेल, बरोबर आहे. तर हा आपला एक एफर्ट असायला पाहिजे. मग सगळ्यात पहिलं शॉर्ट टर्म रिव्हिजन कशी करतात? सगळ्यात पहिलं आता दोन प्रकार आपल्या मेमरीचे पण दोन प्रकार आहे, short term memory, long term memory, बरोबर आहे. तर शॉर्ट टर्म रिव्हिजन आपण कशा प्रकारे करू शकतो? तर लक्षात घ्या, सगळ्यात पहिले सिंपल टेक्निक आहे. जो कंटेंट तुम्ही आज वाचताय जो लेक्चर तुम्ही आज करताय, जे कोणत्या गोष्टी तुम्ही आज केल्या आपल्या स्पर्धा परीक्षेचा, आपल्या अभ्यासाचा, ओके, एखादा सब्जेक्ट वाचला असेल, एखाद्या सब्जेक्टचा एखादा चॅप्टर वाचला असेल, सगळ्यात पहिले ते झालं, मोस्ट प्रॉब्ली तुम्ही क्लास केला एखादा, असं समजा तुमचा क्लास संपलेला आहे. क्लास संपल्यानंतर आपल्या घरी गेल्यानंतर फक्त आपल्याला त्या दिवसातून पंधरा मिनिटं काढायचे आहे. फक्त पंधरा मिनिटं काढून तुम्ही आज जे शिकले ना, बस तुम्हाला ते रिवाइज करायचं आहे. पण अगेन सांगतोय, क्लास केल्यानंतर क्लास बघणे म्हणजे रिव्हिजन नाही. ज्यावेळेस तुम्ही तो क्लास बघितला केला असेल त्यावेळेस तुम्ही तुमच्या डाटामध्ये तुमच्या बुकवर काहीतरी कंटेंट लिहिला असेल. ज्यावेळेस तुम्ही एखादी गोष्ट रीड करत असेल तर ते रीडिंग ज्याच्यातून तुम्ही केलं ते तुमच्याकडे आहे, आहे तुमच्याकडे नोट्स आहे तुमच्याकडे. मग जे काही तुम्ही आज वाचलं त्याला पंधरा मिनिटामध्ये रिवाइज करा आणि ड्युरिंग that revision पंधरा मिनिटामध्ये त्याला रिकॉल करून घ्या सगळं, की हा बाबा असं पंधरा मिनिटामध्ये रिव्हिजन करा. रिव्हिजन करताना फक्त त्यातल्या इम्पॉर्टंट पॉईंट्सना हायलाइट करा. इम्पॉर्टंट पॉईंट्सला काय केला, हायलाइट करा किंवा अंडरलाईन करा. एवढं केलं तुम्ही म्हणजे तुमची पंधरा मिनिटाची रिव्हिजन झाली. झालं. आता बघा काय केलं तुम्ही, फॉर एक्झाम्पल दिवसाला दोन तास आधी अभ्यास केला, दोन तास अभ्यास केल्यानंतर काही वेळेनंतर तुम्ही पंधरा मिनिटामध्ये त्याला रिवाइज केलं आणि इम्पॉर्टंट पॉईंट्सला हायलाइट केलं, इम्पॉर्टंट पॉईंट्सला हायलाइट केलं. उरलेले शेवटचे पाच मिनिटं, शेवटचे पाच मिनिटं, शेवटच्या पाच मिनिटामध्ये डोळे बंद करा आणि जे काही तुम्ही आता पंधरा मिनिटामध्ये रिवाइज केलं ते मनात आठवा, फक्त आठवा, डोळे बंद करून ते फक्त रिकॉल करण्याचा प्रयत्न करा, नक्की तुम्हाला आठवेल, नक्की तुम्हाला ते आठवणार म्हणजे आठवणार. तर काय झालं, दोन तासाचा जो कंटेंट होता ना, या फक्त वीस मिनिटात तुम्ही त्याला, आता ज्यावेळेस तुम्ही दोन तास अभ्यास केला असेल हे तुमचं स्टोअर झालं असेल तुमच्या शॉर्ट टर्म मेमरीमध्ये. कोणत्या मेमरीमध्ये? Short term. जर तुम्ही त्याला पंधरा मिनिटामध्ये सेम डेला सेम डेला जर तुम्ही त्याला रिवाइज केला नाही, सेम डेला जर तुम्ही त्याला एकदा परत बघितलं नाही, तर हे शॉर्ट टर्म मेमरीमधून सुद्धा तुमचं निघून जाईल, बरोबर आहे. मग आज केलेला दोन तासाचा अभ्यास गेला आपला वाया, बरोबर आहे. मग तुम्ही जर म्हणा मी त्याला पंधरा दिवसानंतर रिवाइज करतो तर काहीच आठवणार नाही तुम्हाला, काहीच आठवणार. मग परत त्या टॉपिकसाठी तुम्हाला परत दुसरे दोन तास द्यावे लागेल, म्हणजे वेस्ट ऑफ टाइम तुम्ही केलाय. म्हणून जर असा वेस्ट ऑफ टाइम केला पाहिजे तुमचा झाला पाहिजे नाही, आणि तुमचा सगळा कंटेंट बरोबर तुमच्या लॉंग टर्म मेमरीमध्ये कॉन्स्टंट एकदम परफेक्टली जर तुम्हाला सेव्ह करायचं असेल तर दोन तास तीन तास अभ्यास करा, पंधरा मिनिटामध्ये त्याला रिवाइज करा, लगेच हा दोन तासाचा अभ्यास तुमच्या शॉर्ट टर्म मेमरीमधून, वाचलेला अभ्यास पहिले कुठे होता, शॉर्ट टर्म मेमरीमध्ये होता, लगेच पुढच्या पंधरा आणि या पाच मिनिटामध्ये, पंधरा मिनिटामध्ये रिव्हिजन आणि हायलाइट करणे आणि पाच मिनिटामध्ये डोळे बंद करून रिकॉल करणे, शॉर्ट टर्म मेमरीचं कन्व्हर्जन होते लॉंग टर्म मेमरीमध्ये. तुम्ही पाच दिवसानंतर ओपन करा, दहा दिवसानंतर ओपन करा तो टॉपिक, तुम्हाला आठवणार म्हणजे आठवणार. ओके, तर शॉर्ट टर्म रिव्हिजनसाठी सगळ्यात पहिले हायलाइट करा पॉईंटला आणि रिकॉल करा त्या टॉपिकला. आणि हे जर तुम्ही दररोज केलं तर हंड्रेड पर्सेंट चौदा सब्जेक्टचा डाटा इतका जबरदस्त तुमच्या डोक्यात सेव्ह राहील की तुम्हाला परत परीक्षेला जायच्या वेळेस वेगळं काही करण्याची गरज पडणार नाही. ओके, वेगळं काहीच करण्याची गरज पडणार नाही. मग आता लॉंग टर्म रिव्हिजन, आता हे झाली आपली शॉर्ट टर्म रिव्हिजन जे आपण दररोज परफॉर्म करतो. मग आता आपला फॉर एक्झाम्पल चौदा मेला आता बीएमसीचा पेपर आहे तुमचा, बरोबर आहे. मग आता पोरं शेवट वेळेच्या शेवट, आता जसं आला ना, आता आजची पाच तारीख झाला, आता पेपरचे दिवस आता एकदम एंड वरती आला आपला पेपर. आता पोरं रिव्हिजन करतात पूर्णच्या पूर्ण सब्जेक्टची.
बरोबर आहे. पण ते रिव्हिजन कसे करतात? लॉंग टर्म रिव्हिजन पूर्ण आता कंटेंट एकदा वाचेल ना ते सगळे सब्जेक्ट कसे करतात, ज्याच्यातून ते पहिले अभ्यास केला त्यांनी सेम तेच, जे लेक्चर पहिले बघितले सेम तेच. अरे पण जे शॉर्ट टर्म तुम्ही जे दररोज रिव्हिजन केली होती ना, दररोज तुम्ही एक टॉपिक वाचला, एका टॉपिकचा तुम्ही हायलाइट केलेले पॉईंट आहे ना, बस ते हायलाइट केलेले पॉईंट तुमचा आता इथं कामात येणार आहे. ते हायलाइट केलेले पॉईंट फक्त वाचा तुम्ही आता. जे तुम्ही शॉर्ट टर्म रिव्हिजन मध्ये काय केलं होतं, प्रत्येक सब्जेक्टचा टॉपिक हायलाइट तुम्हाला जो इम्पॉर्टंट वाटला तुम्ही केला होता तो लॉंग टर्म म्हणजे परीक्षेच्या आधी फक्त तुम्हाला तेवढंच वाचायचं आहे, पूर्ण वाचायचा तुमच्याकडे वेळच नाहीये, बरोबर आहे. परीक्षेच्या आधी मग तेवढंच पॉईंट तुम्ही फक्त वाचायचे असतात आणि मॅक्सिमम एमसीक्यू तुम्ही त्याच्यातून सॉल्व्ह करायचे. जे कोणते एमसीक्यूचं तुमच्याकडे हे असेल बस ते एमसीक्यू तुम्ही काय करा, सॉल्व्ह करा, संपला विषय परीक्षेच्या आधी, बरोबर आहे. तर हे झालं तुमचं लॉंग टर्म रिव्हिजन. मग तुम्ही कधीच विसरणार नाही. सगळ्यात पहिली गोष्ट तर हे लॉंग टर्म रिव्हिजन हे फक्त आणि फक्त आपण परीक्षेच्या आद-, आधी, ओके, परीक्षेच्या दोन तीन दिवसाआधी आपली प्रॅक्टिस म्हणून आपण लॉंग टर्म रिव्हिजन करत असतो. पण सगळा डाटा जो आपल्या दिमागात स्टोअर आहे ना तो इथंच झाला होता शॉर्ट टर्म रिव्हिजन मध्ये, इथंच तुम्ही सगळं त्याला हे करून गेलं होतं. पण जर तुम्ही हे दोन तास अभ्यास करून त्या टॉपिकला सेम डेला रिवाइज केलं नाही तर हा स्टडी तुमचा वाया गेला म्हणजे गेला. तुम्हाला परत तो टॉपिक जर तुमच्या डोक्यात आणायचा असेल तर परत तुम्हाला वेगळे दोन तास काढावे लागतील आणि हे करावे लागतील. इफेक्टिव्ह स्टडी कशाला म्हणते, स्मार्ट स्टडी कशाला म्हणते, कमी वेळेत जास्त अभ्यास. नाही तर परत दोन तास अभ्यास करतात, मग त्या दिवशी काही रिव्हिजन करत नाही, दुसऱ्या दिवशी वेगळाच टॉपिक वाचते, तिसऱ्या दिवशी वेगळाच टॉपिक, आणि मग महिन्यातून एक दिवस काढते आणि रिव्हिजन करण्याचा प्रयत्न करते, काहीच आठवत नाही, पूर्ण अभ्यास परत करावा लागते. इफेक्टिव्ह स्टडी नाही हा, हा स्मार्ट स्टडी नाही, बरोबर आहे. मग आता झाली तुमची लॉंग टर्म रिव्हिजन. आता सगळ्यात पहिले मग आता हे सगळं आता हे सगळं पॉसिबल होतं आपल्या न्यूमरिकल सब आपल्या थेरॉटिकल सब्जेक्टसाठी चांगलं होतं हे. मग आता काही न्यूमरिकल सब्जेक्ट असतात आपल्याला, त्याची त्याची स्ट्रॅटेजी काहीतरी वेगळी राहील, बरोबर आहे. मग न्यूमरिकल फॉर एक्झाम्पल तुमचा एक सब्जेक्ट आहे जिओ टेक्निकल इंजिनिअरिंग, जिओटेक, बरोबर आहे. मग जिओटेक तुम्ही घ्या आणि जिओटेक मध्ये तुम्हाला ओके जिओटेक मध्ये तुम्हाला जे कोणते ओके जिओटेक जर तुम्ही सब्जेक्ट घेताय आणि या जिओटेक मध्ये जे कोणते तुम्हाला चॅप्टरचे न्यूमरिकल आहे ते न्यूमरिकल सॉल्व्ह करून बघा, बरोबर आहे. जर तुम्ही अभ्यास केलाय तर तुम्हाला ते न्यूमरिकल पण यायला पाहिजे, बरोबर आहे, ते न्यूमरिकल पण तुम्हाला यायला पाहिजे. जे न्यूमरिकल जमले ते सोडून द्या, जे न्यूमरिकल नाही जमले याचा अर्थ तो जो टॉपिक होता, ज्या टॉपिकवर तिथे न्यूमरिकल होते तो टॉपिक अजूनही तुमचा कन्सेप्च्युअली क्लिअर झालेला नाही, बरोबर आहे. मग न्यूमरिकल सब्जेक्टला रिवाइज करण्याचा खूप बेसिक एक प्लान आहे. काय, जे न्यूमरिकल आपल्याला जमत नाही त्याचा परत अभ्यास करा, बरोबर आहे, आणि ते मॅक्सिमम क्वेश्चन सॉल्व्ह करा. न्यूमरिकलचा तर एकदम सरळ प्लान असते, न्यूमरिकलला जास्त रिवाइज करण्याची गरज नाही. न्यूमरिकल जर तुम्हाला जमत आहे तर त्याला डबल करण्याची गरज नाही, बरोबर आहे. पण जे नाही जमत आहे त्याला रिवाइज करा, तो टॉपिक काढा, ओके, ते न्यूमरिकल पार्ट नका करू, तो फॉर्म्युला पार्ट नका करू. तो न्यूमरिकल तेव्हाच जमत नाही ज्यावेळेस त्याचा आपल्याला थेरी जमली नाही किंवा आपण त्याचा थेरीचा प्रॉपर अभ्यास केला नाही. बस तुम्हाला तेवढी गोष्ट तुमच्या न्यूमरिकलसाठी करायची असतात. मग आता हे सगळं करताना ओके, हे सगळं करताना प्रॉब्लेम काय होतो, सगळ्यात पहिले आपल्याला मार्क ए बाउंड्री, आपल्याला एक बाउंड्री मार्क करायची आहे. बाउंड्री मार्क करणे म्हणजे काय, डेडलाईन. काय मार्क करणे, डेडलाईन. कारण की तुम्हाला जर माहिती आहे की आज आपल्याला दोन तास अभ्यास करून किंवा तीन तास अभ्यास करून पंधरा मिनिटे रिव्हिजन करून पाच मिनिटे रिकॉल करायचं आहे, तेव्हा कुठं आपल्या लॉंग टर्म मेमरीमध्ये ते हंड्रेड पर्सेंट सेव्ह झालं असं आपण समजतो. मग याच्यासाठी आपली बाउंड्री पाहिजे ना, का तीन तास अभ्यास करून खरंच पंधरा मिनिटात आपल्याला रिवाइज करायचं आहे. नाही तर आलं एखादं काम तर जाऊ द्या सर, तीन तास अभ्यास केला, रिव्हिजन मी याची उद्या करील बा. आजचं काम जर आपण उद्यावरती टाकलं तर उद्याला परत आपल्याला दुसरा तीन तासाचा अभ्यास करायचा आहे, परत त्याची वेगळी पंधरा मिनिटं रिव्हिजन करायची आहे. होणार आहे काय पॉसिबल? नाही. म्हणून आपल्याला आपल्या लिमिट सेट करावं लागतील, आपल्याला बाउंड्री सेट करावं लागतील की मला एवढं माझं आजचं टास्क आहे तेवढं झालंच पाहिजे, रिव्हिजन आजच्या आजच झाली पाहिजे. आपण जर रिव्हिजनला फॉरगिव्ह केलं आणि रिव्हिजनला आपण नेक्स्ट डेला प्लॅन करण्याचा प्रयत्न केला, ती रिव्हिजन कधीच होत नाही, कधीच नाही. किती मोठं आपल्याकडे जर काम आलं असेल, पंधरा मिनिटं काढायची रिव्हिजनसाठी, फक्त पंधरा, नाही तर मग तो दुसरा प्लॅन, बरोबर आहे. आणि जो कधीच आपली बुद्धी ऍक्सेप्ट करत नाही, कोणता, महिन्यातून चार दिवस काढणे आणि प्रत्येक दिवशी चार चार तास रिव्हिजन करणे, एवढी कमांड आपली बुद्धी घेत नाही, बरोबर आहे. पण दिवसातून पंधरा मिनिटं तर इझिली आपली बुद्धी ऍक्सेप्ट करणार, इझिली आपला ब्रेन ऍक्सेप्ट करणार, कधीच काही गोष्ट चुकणार नाही, बरोबर आहे. म्हणून आपल्या बाउंड्रीज, आपल्या लिमिटेशन, आपली डेडलाईन असली पाहिजे ते की नाही मला करायचं आहे म्हणजे करायचं आहे, कधीच तुम्ही हा टॉपिक विसरणार नाहीत. सेकंडली, ड्युअल पार्टनरशिप असली पाहिजे. रिव्हिजन करण्याची एक ड्युअल पार्टनरशिप असली पाहिजे, बेस्ट ड्युअल पार्टनरशिप, की ज्या कंटेंटमधून, ज्या नोट्समधून, ज्या नोट्समधून आपण रिवाइज करतोय तर आपल्याजवळ नेहमी एक रफ शीट असायला पाहिजे. काय असायला पाहिजे? Rough sheet. Revision म्हणजे वाचणे नाही, रिव्हिजन म्हणजे वाचणे नाहीच. मी काय सांगितलं होतं, रिव्हिजन करताना, शॉर्ट टर्म रिव्हिजन करताना सगळ्यात पहिले पॉईंट्सला हायलाइट करता आलं पाहिजे का हा इम्पॉर्टंट पॉईंट्स आहे बा, बरोबर आहे. आणि सेकंडरी, ओके, किंवा जर तुम्ही त्या याच्यावर हायलाइट नाही करताय तर तुमच्या एका रफ शीटवर, ह्या जो ब्लँक पेज आहे याच्यावर तो टॉपिक लिहा, that is important बा, हा टॉपिक मला चांगला लक्षात आहे. म्हणजे काय होते, रिव्हिजन करताना ज्यावेळेस आपल्याला बोरिंग वाटते ना काही गोष्टी, बरोबर आहे, हा रिव्हिजन करताना आपल्याला काही गोष्टी बोरिंग वाटते ना, बोरिंग का वाटते, आपण असं पेंद्यासारखं बसलो राहतो आणि ते पुस्तक वाचत राहतो. काही पोट्टे झोपून अभ्यास करते रिव्हिजन करताना, काही पोट्टे मस्त असे फिरत फिरत अभ्यास करते. नाही, अरे जर तुम्ही बॉडीला मुवमेंट देणार असणार, बॉडी जर स्टेबल आहे, तुम्ही असे बसून राहिले तुम्हाला झोप येते, बरोबर आहे की नाही? का? कारण की बॉडीची मुवमेंट नाहीये. मग रिव्हिजन करताना बोर वाटण्यामागे हेच एक कारण आहे, कारण की आपण एका ठिकाणी बसून ते वाचत राहतो. अरे पण थोडं जर तुम्ही बॉडीला मुवमेंट देणार तर ब्लड सर्क्युलेशन तेवढं चांगलं होणार, तुम्हाला झोप अजिबात येणार नाही, इंटरेस्ट जागा होतील. मग जर तुम्ही इथं वाचताय तर थोडंसं इकडे हात चालवत ठेवा की ह्या रफ बुक मध्ये थोडा हात की नाही बाबा, that is very important. म्हणजे इकडे हात चालत राहील, बुद्धी हे वाचत राहील, डोळे ते बघत राहील, ऑटोमॅटिकली त्या गोष्टी ऍक्सेप्ट होत जाणार. म्हणून म्हणते ना, जर तुम्हाला कोणत्या गोष्टी येत नसेल, तुम्हाला गोष्टी काही आठवत नसेल, तर ज्यावेळेस आपण दहावी पर्यंत शिकत होतो तर आपले टीचर, आपले मॅडम आपल्याला सांगत होते की लिहून बघ, लिहून बघ, एखादा वाचला तर लिहून बघ, लक्षात राहते.
मुवमेंट आहे ते बॉडीची. ज्या वेळेस तुमची बॉडी डोकं ऍक्सेप्ट करत राहणार, डोळा त्याला बघत राहणार, हात त्याला लिहित राहणार, हे जीवनात तुम्ही कधी विसरणार नाही. म्हणून रिवाइज करताना सुद्धा, रिव्हिजन करताना सुद्धा तुम्हाला तुम ज्याच्यातून तुम्ही अभ्यास करताय त्यासोबतच तुमच्या रफ शीटवर तुमचा हात चालत राहिला पाहिजे. आणि अशी कशी झोप येते मग तुम्ही सांगा. रिव्हिजन सुद्धा एक चांगल्या लेवलचं रिव्हिजन होते आणि इंटरेस्ट जागा होतो, बरोबर आहे. So that is very basic about this revision technique. Okay, सगळ्यात पहिले शॉर्ट टर्म रिव्हिजन करायची. शॉर्ट टर्म रिव्हिजन करणे म्हणजे काय, तीन तास अभ्यास करणे, चार तास अभ्यास करणे आणि सेम डेला त्याची पंधरा मिनिटांमध्ये रिव्हिजन करणे आणि शेवटच्या पाच मिनिटांमध्ये झोपताना वगैरे त्याला रिकॉल करणे की मी आज काय अभ्यास केलाय. रिकॉलिंग जर आठवलं ना, जर तुम्हाला रात्री झोपताना तुम्ही आज काय वाचलाय ते प्रॉपर रिकॉल झालं, तुम्ही कधीच तो टॉपिक विसरणार नाही. आणि मग ज्या शॉर्ट टर्म रिव्हिजन मध्ये तुम्ही ज्या गोष्टी नोट केलेल्या आहे त्या पेपरच्या आधी फक्त त्याला तुम्ही एकदा लुकआउट करा सिम्पल याच्यामध्ये, झाली लॉंग टर्म रिव्हिजन, बरोबर आहे. आणि मग आपल्याला रिव्हिजन करताना बोर वगैरे झालं पाहिजे नाही, म्हणून नेहमी रफ शीटवर त्याचा वापर करा. रफ शीटवरती आपलं ते लिहित चला ज्या गोष्टी तुम्ही वाचताय. असा जर तुम्ही स्ट्रॅटेजी वापरली, इफेक्टिव्ह स्टडी आहे, कमीत कमी वेळेत सगळ्यात जास्त आणि क्वालिटी स्टडी या ठिकाणी होतो, परत ती गोष्ट वाचण्याची गरज पडत नाही. नाहीतर एक एक्झाम आपली होते, एक एक्झाम आपण फेल झालो तर आपण परत सेम अभ्यास सुरू करतो आपल्या दुसऱ्या एक्झामसाठी, आपण रिवाइज नाही करत, आपण सेम अभ्यास परत सुरू करतो. आपण जे वाचलं तीन तास ते परत त्याच टॉपिकला आपण तीन तास देतो. असं का केलं आपण? कारण की आपल्याकडे प्रॉपर नोट्सच बनल्या नव्हत्या, आपण पॉइंटला हायलाइटच केलं नाही, आपण रिकॉलच केलं नाही. म्हणून जे परत केलं होतं बिल्डिंग मटेरियल कन्स्ट्रक्शन वीस तासात वाचलं होतं, परत दुसऱ्या एक्झामसाठी परत वीस तास करणे, that is not a quality study. हा क्वालिटी स्टडी नाही आणि याचमुळे आपलं सिलेक्शन सुद्धा होणार नाही, बरोबर आहे. याचमुळे आपलं सिलेक्शन सुद्धा होणार नाही. म्हणून या मार्गांचा वापर करा आणि मग बघा तुमचं सिलेक्शन असं कसं होत नाही. नक्की हंड्रेड अँड वन पर्सेंट तुमचं सिलेक्शन होणार आणि क्वालिटी होणार. आणि secondly, selection is not important, knowledge is very important. असं केल्याने तुमच्या बुद्धीत अख्खी सिव्हिल इंजिनिअरिंगचा डाटा तुमच्या बुद्धीत फिट होणार आणि तुमचं सिव्हिल इंजिनिअरिंगचं नॉलेज पूर्ण प्रकारे वाढणार आहे. तर that is all about revision technique. लक्षात घ्या, आठ मे पासून, ओके, आजची पाच मे आहे, आठ मे पासून आपली नवीन selection booster batch for W R D and A D R exam offline online दोन्ही फॉर्मॅटमध्ये सुरू होत आहे. ओके, ऑफलाईन पुण्याला आणि बाकी सगळीकडे ऑनलाईन. ओके, तर W R D A D R selection booster batch Naveen batch आठ मे पासून टेक्निकल नॉन टेक्निकल सगळ्यामध्ये तुमचं शिकवलं जाणार. ज्या विद्यार्थ्यांना बॅचची एन्क्वायरी करायची आहे त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता. तसंच I P L batch intentional passionate learning batch for MAHATRANSCO A E exam, महाट्रान्सकोची special आपल्याकडे I P L batch सुरू आहे, ज्याच्यामध्ये टेक्निकल नॉन टेक्निकल सगळ्या गोष्टी कव्हर केल्या जाणार. फक्त आणि फक्त दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला ही महाट्रान्सकोची बॅच मिळू शकते.
ज्या विद्यार्थ्याला या बॅचची इन्क्वायरी करायची आहे त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच इन्क्वायरी करू शकता. आणखी काही अडचण असेल तर हे तीन नंबर आपल्याकडे, तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. सो हे होतं आपलं सेशन आजचं रिव्हिजन सिरीजचं रिव्हिजन करण्याच्या पद्धतीचं. अपेक्षा करतो तुम्ही सगळे विद्यार्थी या टेक्निकला फॉलो करणार आणि नक्की जर तुम्ही या टेक्निकचा फॉलो केलं तर तुमचाच यामध्ये रँक पण वाढणार एक्झाममध्ये आणि तुमचा स्कोअर पण बूस्ट होणार आणि तुम्हाला अभ्यास करण्यामध्ये एक वेगळी आवड सुद्धा निर्माण होणार. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much. Bye bye, take care.